नमस्कार, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Archana Mhatre आपल्या रेसिपी चॅनलवरती. आणि आजची जी आपली रेसिपी आहे ती म्हणजे khaman dhokla. तर खमण ढोकळ्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे चण्याचं पीठ घेतलं आहे मी, हे दीड वाटी चण्याचं पीठ आहे आणि वजनाने मोजून घेतलं तर हे दीडशे ग्रॅम आहे. इथे साखर घेतली आहे मी, साखर चार चमचे आहे, ह्या चमच्याने मी साखर मोजून घेतली आहे. तेलसुद्धा चार चमचे आहे. इथे तीन मिरच्या मी मधनं कट करून घेतल्या आहेत आणि कढीपत्त्याची आठ नऊ पानं आहेत. हिंग घेतलंय, राई आहे. इथे एक चम्मच खाण्याचा सोडा घेतलेला आहे, आपल्या रेग्युलर जो घरचा चम्मच असतो ना त्याच्याने मी हे सोडा मोजून घेतलाय. आणि एक चमचा इथे सिट्रिक ॲसिड आहे, याला लिंबूचं फुलही बोलतात. त्याचं पॅकेट तुम्हाला मी दाखवते, हे वाण्याकडे सहज मिळून जातं. याचं दोन्हींचं प्रमाण सेम आहे. मीठ घेतले चवीप्रमाणे आणि हळद अगदी चिमूटभर लागणार आहे आपल्याला. आता इथे एक मी भांडं घेतले आणि एक चाळण घेतली आहे आणि हे आपलं पीठ आहे ना दीड वाटी चण्याचं, हे पीठ आता आपण चांगलं असं चाळून घेऊया. पीठ चाळलं ना की हे पीठ चांगलं हलकं होतं आणि याच्यात जर गाठी असतील ना तर त्याही मोडल्या जातात. तर शक्यतो पीठ चाळूनच घ्या. तर आता इथे आपलं पीठ आहे ना चाळून झालंय व्यवस्थित. आता हे आपण साईडला ठेवू. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय मी, याच्यात आता दोन चमचे आपण साखर घालणार आहोत, दोन चमचे तेल आणि जे आपण सिट्रिक ॲसिड घेतलंय ना ते आपण आता याच्यात घालूया. एक चम्मच मीठ घातलंय, एक चम्मच, आणि याच्यात ना आपण आता थोडं पाणी घालूया अर्धा कप. आणि हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर हे मिक्सरला आपलं फिरवून झालंय आता छान. आता हे चाळलेलं बेसन आहे ना आपण याच्यात ना थोडी हळद घालूया आपण, अगदी चिमूटभर हळद घालायची आहे आणि थोडंसं हिंग. आता हे आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि आपण जे मिक्सरला आता फिरवून घेतलं आहे ना हे थोडं थोडं याच्यात आता आपल्याला हे घालायचं आहे मिश्रण आणि मिक्स करायचं व्यवस्थित. पुन्हा आपण हे घालूया आणि मिक्स करूया. आता याच्यात ना आपण गरजेनुसार पाणी घालू थोडं थोडं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि याच्यात गाठी नाही व्हायला पाहिजेत. आता हे आपण बघताय की मिक्स करून झालंय व्यवस्थित आणि कितपत पातळ आहे हे दिसतच असेल तुम्हाला.
तर इतपत आपल्याला हे बॅटर, तर इथे मिश्रण आपलं आता चांगलं मिक्स करून झालं आहे आणि कितपत पातळ आहे तुम्ही बघताय. आता हे आपण ना साईडला ठेवूया, याच्यावरती झाकण ठेवायचं दहा मिनिटासाठी. आणि इथे एक मी आता भांडं घेतलं आहे. आता तुम्ही आपल्या घरात जो डब्बा असेल ना रेग्युलर तो डब्बा घ्या आणि त्याला असं ब्रशने तेल लावून घ्या. आणि इथे बघताय तुम्ही मी गॅसवरती आधीच एक टोप ठेवला आहे. या टोपात ना आता मी हा स्टँड ठेवते आणि ह्याच्यात दीड ग्लास पाणी घालून घेते आणि हे पाणी आपल्याला आता तापवून घ्यायचं आहे. तर इथे बघते तुम्ही पाणी आपलं तापलं आहे चांगलं आणि इथे आपल्याला पिठालाही दहा मिनटं झालेली आहेत. त्याचं झाकण काढू आपण आणि जो खाण्याचा सोडा घेतला आहे ना एक चम्मच तो याच्यात आपण आता घालूया आणि दोन तीन थेंब याच्यात आता आपल्याला पाण्याचे घालायचे आहेत या सोड्यावरती आणि हे चांगलं आपण आता मिक्स करून घ्यायचं. तर तुम्हाला इथे दिसतच असेल की आता पीठ आहे ना आपलं चांगलं हलकं होतं आहे व्यवस्थित. हे बघा मस्त पीठ आपलं फुललं आहे आता. आता इथे आपल्याला जास्त वेळ नाही घालवायचा आहे, लगेचच आपल्याला ते आपण तेल लावलेलं भांडं घ्यायचं आणि त्याच्यात हे पीठ आहे ना हे ओतून घ्यायचं आहे. हे पीठ आपलं आता चांगलं ओतून झालं आहे व्यवस्थित. याला आता डब्याला असं हळूहळू आपटून घ्यायचं आहे. आपण जे टोपात पाणी तापत ठेवलेलं ना त्याच्यात आपल्याला हे आता ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला हे दहा मिनटासाठी हा dhokla आहे ना आता झाकण ठेवून मस्त असं वाफवून घ्यायचा आहे. आणि इथे आता मी गॅसवरती एक टोप ठेवला आहे, याच्यात आपल्याला आता फोडणी करायची आहे. तर याच्यात आपण आता दोन चमचे तेल घालूया आणि एक चमचाभर याच्यात आपल्याला राई घालायची आहे, हिंग घातलं आहे आणि चिरलेल्या मिरच्या आणि कढीपत्त्याची पानं ती सुद्धा याच्यात घालायची आहेत. साखर घातली आहे दोन चम्मच आणि अर्धा कप याच्यात आपल्याला आता पाणी घालायचं आहे आणि फोडणी आहे ना आपल्याला आता उकळवून घ्यायची. ही साखर पूर्ण अशी विरघळली पाहिजे या पाण्यामध्ये. ढवळून घ्यायचं चांगलं आणि उकळी आली आता आपल्या फोडणीला. आता आपण गॅस बंद करूया. इथे पंधरा मिनटं झाली आहेत आपला dhokla वाफून. आता आपण झाकण खोलून बघूया आणि सुरीच्या साहाय्याने हे चेक करूया. असं मध्ये सुरी आतमध्ये घालायची. जर सुरी क्लीन आपली निघाली तर आपला dhokla परफेक्ट झाला आहे. तर इथे तुम्ही बघताय चाकू आपली एकदम क्लीन आहे, म्हणजे आपला dhokla परफेक्ट झाला आहे. तर आता आपण बाहेर काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तर आता इथे dhokla आपला थंड झाला आहे. आता याचे साईड बघताय तुम्ही की साईड मोकळ्या झाल्या आहेत, तरीसुद्धा आपण चाकूने ना सर्व साईडना असं फिरवून घेऊया.
आणि एक डिश घेतली आहे मी आता आणि हा dhokla आपण असा पलटी करून घेऊया आणि डब्याला असा हलगत फटका मारायचा म्हणजे तो व्यवस्थित निघेल. तर इथे तुम्ही बघताय की आपला dhokla असा परफेक्ट बाहेर निघाला आहे, मस्त स्पॉन्जी एकदम. आणि या ढोकळ्याला बघताय तुम्ही मी सरळ करून घेतलाय आणि ह्याच्यावरती ना आता मी फोडणी घालते. तर मी चुकून ही फोडणी आधी घातली आहे, तर तुम्ही काय करा माहिती आहे का, आधी कट करून घ्या आणि मग फोडणी घाला, म्हणजे फोडणी आपली आतपर्यंत जाईल. तर इथे बघताय तुम्ही की आपल्या ढोकळ्यावरती ना व्यवस्थित अशी फोडणी घालून झालेली आहे आणि आता चाकूने ह्याला आपण व्यवस्थित असं कट करून घेऊया, हलक्या हाताने कट करून घ्यायचं. आणि आता हा माझा dhokla कट करून झाला आहे. तर आता एक पीस तुम्हाला मी आता काढून दाखवते की आपला dhokla कसा झाला आहे. तर इथे तुम्हाला दिसतच असेल की dhokla आपला एकदम मस्त असं स्पॉन्जी झाला आहे, परफेक्ट झाला आपला dhokla, एकदम बाजारात मिळतो त्या तसाच. तर जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.